मला नातू होणार आहे की नात होणार आहे ते आता देवालाच माहिती, परमेश्वराला. पण जे पण होईल ते एकदम सुखरूप हो.
इसमें पैसा लगेगा.
हाय सर्वांना शुभ सकाळ. चला, मला आहे ना खूप खूप थंडी वाजली आहे, म्हणून मी चालली आहे टेरेसवरती, कारण खाली ना ऊन नाही लागत इतकं. चला, उन्हामध्ये उभं राहिल्यानंतर खरंच खूप छान वाटतं सकाळचं कोवळं ऊन. आणि आपण आता आलोय तिसऱ्या मजल्यावरती. पाणी दिसतंय वरती, मिस्टरांनी पाणी मारलेलं आहे, हे बघा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि येणारी ही दिवाळी तुम्हाला सर्वांना आनंदाची, भरभराटीची, सुखा समृद्धीची जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, सकाळी सकाळी व्हिडिओला खूप छान सुरुवात केली आज मी. मस्त फ्रेशमध्ये आंघोळ वगैरे सर्व काही चहा पाणी झालेलं आहे, घरातली साफसफाई आवरली आहे आणि सकाळचं कोवळं कोवळं ऊन घेण्यासाठी मी आली आहे वर टेरेसवर. पण समोरून आहे ना सूर्याची किरणे खूप चेहऱ्यावर येत आहे ना, त्यामुळे इकडे बघायला जरा त्रास होतोय. पण म्हटलं चला, आणि मोबाईल पण हातात घ्यायला जरा हाताला दुखत होतं, म्हणून मग म्हटलं मोबाईल पण इथे भिंतीवरती ठेवलेला आहे. तर दिसत असेल ना मी तुम्हाला, थोडंसं डोकं कट होत असेल माझं. चला म्हटलं खूप दिवसांपासून तुमच्याशी बोलली नाही, गप्पाही झाल्या नाही. कसं आहे, आपण एकमेकांना ओळखत नसले, मला तर तुम्ही सर्वजण रोज बघता व्हिडिओमधून, पण कमेंटद्वारे आपले एक अटूट नातं तयार झालेलं आहे. आणि माझी यूट्यूब फॅमिली खरंच खूप खूप छान आहे. सर्वच ताई खूप माझी काळजी करतात, सर्वांचं प्रेम इतकं बघून खरंच खूप छान वाटतं. आणि आता सणासुदीचे दिवस आहे तर सर्वांची थोडीफार धावपळ चालू असेल, मला माहिती आहे. साफसफाई, क्लिनिंग, शॉपिंग, फराळ, सर्वच धावपळ असते सणवार म्हटलं का. आणि दिवाळीच्या सणांची तयारी इतकी असते ना, वेळच कमी पडतो. कपडे घेण्यापासून तर नवीन काही वस्तू घेतं, कोणी काही दिवाळीच्या मुहूर्तावरती वाहन खरेदी करतं, जागा घेतं, घर घेतं, भरपूर काही शॉपिंग असते. आले आले खाली, काय नाही वरती आहे, आली पाच मिनिटं थांब, आले.
तर म्हटलं चला जरा वेळ आता पंधरा वीस मिनटं मस्त कोवळं कोवळं ऊन घेऊ. संध्या आलेली खाली मला आवाज देते <laughs> काय करते वरती. तर खूप छान वाटतंय. आणि सध्या तरी मी गाऊनवरतीच आहे, कारण दिवसभर खूप राहाडा राहतो आमच्या घरामध्ये, खूप म्हणजे खूप फराळाची तयारी वगैरे सर्वच राहतं ना, कपडे खराब होतात खूप, तर त्यामुळे तर चला म्हटलं थोडंसं बोलू तुमच्याशी वरती येऊन. आणि खरंच खूप छान वाटतंय, मस्त थंडगार हवेची झुळूक लागते वरती. तर आहे ना तिसरा फ्लोअर आहे, तर या तिसऱ्या फ्लोअरवरती आपल्या राहुल दादाचा बेडरूम, वॉर्डरूम काय काय आहे त्याला माहिती आहे, तोच नंतर तुम्हाला केल्यानंतर दाखवू आम्ही. आता घराच्या कामाला तर बरेच महिने जाणार आहे आमचं, कारण काम मोठं आहे जरासं. आणि पूजाचं डिलिव्हरी वगैरे ज्यावेळेस होईल ना, म्हणजे तिचं बाळ आल्यानंतर आम्ही काम बंद करणार आहे, कारण तिला आणि तिच्या बाळाला काही त्रास होणार नाही याची खूप आम्ही काळजी घेणार आहे. मशीनचा वगैरे कसलाही आवाज करणार नाही आहे, काम बंद करणार आहे त्या दिवसांमध्ये. तर त्याची पण सर्व काही आम्ही काळजी घेतली. भुंगा आहे का? चला आता दहा वाजले, संध्या आज लवकर आली, अजून बाक बाकीच्या ताई पण येतील आणि भरपूर असा फराळ करायचा आहे. तर माझं आता असं चालू आहे की एवढ्या दोन चार दिवसांमध्येच सर्व काही आटपून घेणार आहे. जेवढा पण ऑर्डर आलेला आहे तेवढाच ऑर्डर कंप्लीट करणार आहे, बाकीच्यांच्या काही ऑर्डर घेणार नाही, कारण नंतर ऑर्डर घेऊन पण आहे ना सर्वांना काही फराळ जाणार नाही, ते दिवाळीनंतर जाईल, कारण कुरिअरमध्ये सात आठ दहा दिवस लागतात, बनवायलाही दोन तीन दिवस लागतात. त्यामुळे मग असं ठरवलं आहे की बस चार एक दिवस ऑर्डर घेऊ, नंतर बंद करू, मग आपलं डेली रुटीन. मग कारण मला पण दिवाळीचं सर्व काही आवरायचं आहे, शॉपिंग आहे, तयारी आहे, सर्वच आहे. त्यानंतर पूजा मॅडमचं काय होतं <laughs> ते पण आपल्याला बघायचं आहे. तर तिचे पण आता दिवस थोडेच राहिलेले, बोटावर मोजण्या इतके, तर तीही खुशखबरी आपल्याला सर्वांना समजेल. मला नातू होणार आहे की नात होणार आहे ते आता देवालाच माहिती, परमेश्वराला. पण जे पण होईल ते एकदम सुखरूप हो आणि काही हो, मुलगा मुलगी यात काय आम्ही भेदभाव करत नाही. आपल्याला पहिली मुलगी झाली तरी म्हणतात आमच्याकडे की लक्ष्मी आली, पहिली बे बेटी धनाची पेटी असं म्हणतात. तर आपल्याला मुलगा हो मुलगी हो, पूजाला काही हो, त्यात सर्वांनाच आनंद आहे. आणि म्हटलं चला आता थोडंसं तुमच्याशी बोलू. आणि आता कसं आहे खाली जायचं आहे, कारण आता खूप मोठी लिस्ट मी मिस्टरांना दिलेली आहे, किराणा बाजार आणायला गेले ते, तर तो सगळा बाजार आल्यानंतर पुन्हा मला तयारी करायची आहे आणि पुन्हा सर्व काही फराळ बनवायचं आहे रोजच्यासारखं. तर बघा आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण. हे बघा पाणी किती छान आहे ना, पण खूप थंड आहे. हे ना वरांड्या म्हणतात याला, <laughs> म्हणजे आडोसा पाण्याचा. तर हा बांधल्यामुळे ना पाणी असं चोवीस घंटे असं साचलेलं असतं आणि हा स्लॅब आहे ना आपला मस्त पक्का होतो, लीक होत नाही कुठेही. तर हे बघा सगळीकडे असं पाणी भरलेलं आहे ना. सकाळी सकाळी मिस्टरांनी हे पाणी भरलेलं आहे, नाही रात्री भरलेलं आहे, सकाळी नाही. आज आम्हाला पाणी येणार होतं पण आलं नाही नगरपालिकेचं, रात्रीच हे पाणी त्यांनी भरलेलं आहे आणि भिंतींना पण पाणी मारून झालेलं आहे. तर चला आता आपण जाऊ खाली.
बघून घे काय काय लागत आहे अजून काय काय नाही.
हे सर्व काय आणलंय का किराणा?
आणि ते
आणलाय. संध्याताई आलेल्या आहे.
आज लवकर आले मी.
सर्वांना हां दिवाळीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना नमस्कार, मस्त दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता फराळ करायचे आम्हाला.
हां काय करताय मॅडम?
कॉफी.
आणि ते दाजींना काढून
एकदा फेस इकडे करा, सर्वांना बघू द्या.
हाय सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला मस्त जावो.
आजचा नाही दिवाळी पण
हा, दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. अजून कुठं सुरू झाली दिवाळी?
नाही, पण दिवाळीच्या शुभेच्छा आधीच द्यायच्या ना सर्वांना. आठ दहा दिवस दिवाळीचा सण राहतो.
या सगळ्यांनी मस्त गरम गरम कॉफी प्यायला. आणि आज खूप दिवसानंतर मॅगी बनवली आहे.
बापरे, चीज मॅगी.
खूप दिवसानंतर बनवली आहे, चार पाच महिने खाता येणार नाही, पण आज खाऊन घेते.
<laughs> चार पाच दिवस राहिले सांग.
कधी होईल काय माहिती.
होईल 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 होईल, लवकर होईल. तर हे बघा, पूजाने ना तिला मॅगी खाऊ खावीसी वाटली म्हणून तिने अशी साधीच प्लेन बनवली.
ते गोड वास आलाय का याचा? काय ठेवलंय का गोड?
कॉफी कॉफी तुला प्यायची का? तुला प्यायची?
कॉफीचा वास आला दे ना एक.
हा, मग संध्या मावशीला दे, मला नाही घ्यायची बरं का कॉफी, मी नाही घेणार आहे.
हा
दूध टाक त्याच्यात, थोडंसं वाढव.
टाक अजून.
टाक टाक तू टाक. हां, पूजाने कॉफी बनवली. तिला आहे ना सकाळी नाश्ता लागतो. आम्ही पोहे उपमा बनवत असतो, पण आज तिने मॅगी बनवली. खूप खूप महिन्यांनी बनवली, नाहीतर मैद्याचे पदार्थ तिने टाळले होते. त्याला तर डबा आणला का? चला तर आता आम्ही फराळ करायला सुरुवात करतोय.
म्हटलं मी इकडंच बस, हा विषय काय भाज्या सुचलं, कारण तिकडं नको, इकडं जरासं मोकळं आहे ना.
हा बस इथं बस. हा बस बस. हम्म.
शेगडी लावते,
हा राहुल भाऊ इकडं बघा. अहो इकडं बघा, डोळे लाल झाले.
काय? हम्म.
रात्री किती वाजता झोपला?
नाही माहिती.
किती वाजले होते ग पूजा?
चार वाजले होते, चार.
तुला सांगितलं ना मी रात्रीचं जागरण करू नको, सकाळी पॅकिंग कर. का रे,
नाही टाइम भेटत
दिवसभर घरात.
काही बोलायचंय का ताईंशी, मावशीशी, आजीशी? बोल ना, सगळ्यांशी बोल.
नाही आत्ता नको.
अरे खूप दिवस झाले तू बोलला नाही.
हम्म. सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म
हम्म.
किती दमलाय माझा भाऊ.
दमलाय आता, ऑर्डरचा लोडच तित काय तर काय करणार. दोन तीन दिवस फक्त अजून. हम्म मस्त फ्रेश हो, आंघोळ कर.
लिस्ट.
हा लिस्ट दे मला काय काय बनवायचंय ते.
हा.
चला मस्त कॉफी झाली आहे. संध्याताईची कॉफी रेडी.
कॉफी पिऊन घेते आधी.
हा कॉफी पिया आधी.
चला, आज तर मी खूप कामातून वेळ काढून व्हिडिओ बनवला आहे तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर, कारण खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहे की की ताई व्हिडिओ छोटा असला तरीही चालेल, पाच मिनिटाचा का होईना व्हिडिओ टाकत जा. म्हणून मग म्हटलं चला आपलं जे काही डेली रुटीन आहे, जे काही मी करते ते सर्व काही तुमच्याशी शेअर करते. आता आमचे ना डिंक मेथी लाडू करायची तयारी चालू झालेली. कढईमध्ये मी आधी मेथी परतत होते, मेथी परतली आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये मी आता आहे ना घेवड्याच्या शेंगाची भाजी करते. तर याला बरेच जण बीन्स म्हणतात, आमच्याकडे घेवडा म्हणतात. तर ही घेवड्याची शेंगाची भाजी पूजाला खूप आवडते, मला पण आवडते. तर मी कसे बनवते, सिंपल रेसिपी आहे, शॉर्टकटमध्ये थोडंसं दाखवते तुम्हाला. सुकीच बनवते, कोणी कोणी पातळही बनवतं, काळ्या मसाल्याची छान लागते, मलाही खूप आवडते घेवडा. तर मस्त अशी वाफेवरतीच शिजवली, याला काही खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे. चवीनुसार मीठ वगैरे टाकलं, लाल तिखट आणि काळा मसाला टाकला आहे, हळद जिरे फोडणीला टाकला, लसूण टाकला, बस बाकी काही नाही. चवीनुसार मीठ. आणि ही भाजी आहे ना मस्त शिजल्यानंतर आहे ना भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. आता हे बघा पंधरा वीस मिनटं वाफेवरती मस्त शिजवली, घेवड्याची शेंगाची भाजी तयार झाली. थोडंसं तेल जास्त झालं भाजीला, तर म्हटलं चला असू द्या, सुक्या भाजीला आहे ना तेल थोडं कमीच वापरावं लागतं. आता हे ना सर्वांना जेवायला देते. आणि संध्याची बडबड चालू होती, मी तिच्याशी बोलत होते, बोलता बोलता आमचं काम चालूच होतं. ती खाली बसलेली होती, योगिताही आलेली होती तिच्या मदतीला, दोघी मिळून मस्त लाडू बनवत होत्या. आणि मी वरती स्वयंपाक केला, किचन ओट्यावरती थोडासा पसारा वगैरे दिसतोय तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि माझ्या समोरच्या खिडकीच्या ग्लासला आहे ना मी काही लिस्ट लावलेला आहे चिवड्याच्या रेसिपीज. तर योगिता सर्व काही मसाले काढते ना, तर मग तिला माहिती पाहिजे कोणत्या चिवड्यासाठी कोणते मसाले घ्यायचे, किती प्रमाणात घ्यायचे. तर मी रेसिपी चॅनलवरती सर्व काही रेसिपीज टाकलेल्या आहेत, त्याच प्रमाणानुसार मी हे सर्व काही पदार्थ दिवाळीचे फराळ बनवत असते. तर तुम्ही पण माझ्या चॅनलवरती जाऊन नक्कीच बघा, सर्वच पदार्थ मी टाकलेले आहे मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी पण टाकलेले आहे. जवळपास दोन तीन वर्षापासून मी रेसिपी टाकते, फक्त यावर्षी मला वेळ मिळाला नाही, तर मी आता विक्रीसाठी बनवते, तर त्या कामामध्ये थोडीशी जास्तच बिझी आहे. सर्वांना जेवायला वाढते. पूजाला आहे ना रात्रीची डाळ होती मुगाची, ती आणि भात दिला आणि घेवड्याची भाजी चपाती तिलाही जेवायला दिलं. त्यानंतर मग मी पण जेवण केलं. सकाळची थोडीशी कामाची धावपळच असते. आणि अजून बाकीच्या ताई येणार होत्या, पण आज काही त्या आल्या नाही, कारण दिवाळीची साफसफाई करायला काढलेली त्यांनी, तर त्या नसल्यामुळे मग थोडीशी अजून कामाची यादी माझी जरा वाढलेली होती. रोज दहा ते पंधरा किलोचे शंकरपाळे आम्ही करतो. तर हे बघा इतकी छान मस्त बिस्किटाप्रमाणे शंकरपाळी झालेली होती. आणि मिस्टर आहे ना जे पण पदार्थ आमचे पॅकिंग करायचे होते ते पॅकिंग करत होते. लाडू वगैरे मी सील करून दिलेले होते त्यांना. तर आता ते ना चिवडा सील करताय सीलिंग मशीनने. तर अशा प्रकारे प्लॅस्टिक पिशवीमध्ये बॅगमध्ये आम्ही ते चिवडा आहे ना पॅकिंग करतो आणि त्याला डबल पिशवी घालतो, म्हणजे ते वातड होणार नाही, कारण आता हिवाळा आहे तर पदार्थांना हवा लागल्यानंतर पदार्थ नरम होतो ना, त्यामुळे मग त्याचीही काळजी घ्यावी लागते. हे करता करता साडेतीन वाजले.
अशी धरायचं, हिचं तोंड असं खाली करायचं आणि अशी घालून द्यायचं.
शंकरपाळे भरून झाले, चिवडा भरून झाला आणि मागे फरशी लावताय ना रूमला, त्याचा आवाज आहे.
दे टाकून असं प्रत्येक याच्यात घाल आणि बघ दिलं बाजूला काढून ठेव, भरून ठेव. हा,
चला दाखवते तुम्हाला.
आता एकदा.
आमच्या किचनच्या बॅक साईडला आहे ना आम्ही एक स्टोर रूम म्हणून आहे ना छोटीशी रूम बांधली आहे. तर जिन्याखालचा स्पेस पण त्या रूममध्ये घेतलेला आहे, म्हणजे तिथे स्टोर रूम म्हणून काही साहित्य वगैरे ठेवल्या जाईल. तर एक मुलगा तिथे आतमध्ये फरशी वगैरे लावतोय, दोन मुलं आहे ना कारागीर आहे, तर ते काम करताय त्यांचं त्यांचं. तर फरशी कशी लावली काय लावली म्हणून मग म्हटलं चला बघू. तर अशा प्रकारे हे बांधकाम चालू आहे आमचं. आणि सध्या तरी त्या रूममध्ये आम्ही पूजाला ठेवणार आहोत, म्हणजे सेपरेट आणि बॅक साईडला मागे असल्यामुळे तिला कशाचाही त्रास होणार नाही. तर ती पण आम्हाला आहे ना सिल्वर पेपर कापून देत होती आणि मी इथे खारीक लाडू ना सील करत होते बसल्या बसल्या. आणि हे बघा आता मक्याचा चिवडा बनवायचा आहे. आजूबाजूचा आवाज थोडासा व्हिडिओमध्ये येतोय कारण मी टेरेसवर आलेली व्हॉइसओव्हर करायला, तर तुम्ही समजू शकता घरामध्ये ना काम चालू आहे आमच्या. तर मी आता आहे ना मस्त मका पोहे तळते. तर मोठीच कढई घेतलेली मी लोखंडी, त्यामध्ये तेल टाकलं आणि मक्याचं बॉक्स आणलेलं आहे दहा के जीचं. तर रोज दहा के जीचे चिवडे बनवावे लागतात, भाजके पोह्याचा, दगडी पोह्याचा, जे आपण कांदे पोहे घेतो ना त्याचा, आणि भडंगचा पण आहे, चार प्रकारचा चिवडा. तर मिस्टर पण मधून मधून मला थोडे हेल्प करत होते, तर ते पण थोडंसं मला हाताखाली ताट वगैरे भरून देत आहे मक्याचे पोहे टाकायला कढईमध्ये. तर अशा प्रकारे आमचं थोडंसं काम चालू आहे. घरामध्ये आम्ही सर्वजण प्रत्येकजण काही ना काही काम करतोय, कामामध्ये बिझी आहे. आता आम्ही हे सर्व काही फराळ आहे ना दहा दहा किलोच्या प्रमाणामध्ये रोज करतो, तरीही आम्हाला कमीच पडतंय. तरीही खूप ताई म्हणताय की दिवाळीपर्यंत येईल का येईल का, पण आता आम्ही ऑर्डर काही घेणार नाही पुढे, कारण ऑर्डर घेऊन पण तुम्हाला काही फराळ दिवाळीच्या आत भेटतं की नाही माहीत नाही, म्हणून मग दोन तीनच दिवस हे फराळ करणार आहोत. पुढच्या वर्षी आपण लवकर सुरू करू, म्हणजे जेणेकरून सर्वांना सर्व काही फराळाच्या पदार्थांची लिस्ट पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे मक्याचे पोहे ना थंड झाल्यानंतर प्लॅस्टिकच्या मोठ्या मोठ्या बॅग आणलेल्या आहे, त्यामध्ये अशा प्रकारे आम्ही स्टोअर करून ठेवला. नंतर मग छोटी छोटी पॅकेट भरायची त्याची, अर्धा किलो एक किलोच्या प्रमाणामध्ये आम्ही याला सेल करतो. तर हे बघा खूप छान असा मस्त आपला मका पोहा चिवडाही तयार झालेला आहे. जे काही फराळ झालेलं आहे ते थोडंफार तुम्हाला दाखवलं मी. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, आता सहा साडेसहा वाजत आलेले आहे. रूमला फरशी पण बसवून झालेली आहे आणि जे कामगार आलेले होते ते पण गेलेले आहे. तुम्हाला दाखवते. छोटी रूम आहे आमची बॅक साईडला, पण पूजासाठी आम्ही तयार करतोय रूम. तर होईल ती दोन तीन दिवसामध्येच. या रूमला आहे ना कलर करायचा आहे आणि तिकडे खिडकीला अजून ग्लास वगैरे लावायच्या बाकी आहे. हे बघा, तर फरशी बसून झालेली आहे, अशा प्रकारे त्यांनी बसवली, छान दिसते. थोडीशी खराब आहे ना, इतकी क्लिअर दिसत नाही आणि त्यावरती पाणी वगैरे टाकलेलं आहे थोडंसं. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.